Shindkheda Nagar Panchayat निवडणुकीत खळबळ, मतदानादरम्यान पैसे जप्त. पोलिसांनी 49,500 रुपयांची रोकड जप्त केली. प्राथमिक माहितीनुसार, एका उमेदवाराच्या प्रतिनिधीने हे पैसे फेकल्याची माहिती समोर आली आहे. पैसे फेकल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी नोटांचा गठ्ठा ताब्यात घेतला आहे. निवडणूक विभागाने या प्रकरणात कारवाई सुरू केली आहे.
त्याची बायको उभी नगराध्यक्ष झाली.
साहेब, काय नाव?
तो श्रीजीवाला मालक नाही का, काय ना चौधरी?
हो, श्रीजेचा मालक.
चौधरी तो.
सुनील चौधरी.
सुनील चौधरी.
हे ब्लूटूथवर सर, ते आपण ॲपमध्ये बघायचं, ब्लूटूथवर याच्यावर ती प्रिंट काढायची.
सांग ना म्हणा, तो धुळ्याचा आहे म्हणून.
हो.
तो एक पैसे टाकून पळून गेला इथे.
नोटला बघा.
मोजो देशमुख साहेब.